श्री सद्गुरू प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंदो कवना दाऊ. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंदू कुणा दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ, निशदिन श्रमसी मम हितार्थ, तू किती तुझ शिन देऊ, तू किती शिन तुझ देऊ. हृदयी वससी परणच दिससी कैसे तुझ पाहू. हृदयी वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथ हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंद कुणा दाऊ. मनीचे हित गुज हित गुज सारे वंदु कुणा दाऊ. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंद कुणा दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ वाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ वाहू. बंधुनिया धावी सिंह पर ईश्वर मणी उठला बाऊ. बंधुनी धावी सिंह पर ईश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंद कुणा दाऊ. उकलुनी मणीचे हित गुज सारे वंदु कुणा दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसे वाहू. कोण कुठील मी कवन कार्य मम जैसे कैसे गाऊ. करी मज ऐसे निर्भय निश्चल समसंकल गाहू. करी मज ऐसे निर्भय निश्चल समसकल वाहू. करी मज ऐसे निर्भय निश्चल समसकला वाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंद कुणा दाऊ. अजान बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. अजान हतबल भ्रमती मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको वाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वंदु कुणा दाऊ. वंदु कुणा दाऊ.